हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? झालं का जेवण तुमचं भाऊ बहिणींना? आमचं तर काय नाही झालं जेवण.
नमस्कार बाबा बहिणीला आमच्या नमस्कार बाबा बहिणीला.
बऱ्याच भाऊ बहिणींना प्रश्न पडला होता की दाजी कुठे गेले ते म्हणून. दाजी गेला होता पळून आणला धरून.
हो पळून गेलो आता धरून आणलं मला.
कुठे गेला पळून
गेलो गावातच,
दाजी?
गावात
पाहुणे रावळे असलं म्हणजे तुमचं दाजी घरात नसते तर भाऊ बहिणी ती बाहेरच असते.
नुसतं गावात जाऊन
पाय एक दुखतोय, दवाखान्यात चला दवाखान्यात चला म्हणते घेऊन, तर दवाखान्यात मला जायना तरी मी पण आहे ना दव मला नीट करून आणल्याशिवाय आहे का ना मी पण अनपाणी घालणार नाही भाऊ बहिणी.
बरं चालते आणतो मी तुम्हाला
मला बसायलाच आहे ना तर काय करणार मी बसायलाच.
गावात दवाखान्यात
काही रात्री भात केलेला होता मी. तुमचं दाजी माझ्या ते जेवण बसले ते माझी काय काळजी बिळजी नसते त्यांना दाजी काय खाऊ
आहे की बाबा बहिणी काय तशी तशी काळजी आहे त्याशिवाय आहे काळजी आहे बाबा बहिणीनं,
हा ग बाय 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 थोडी काळजी लय लय काळजी आहे तुम्हाला. किती दिसते माझ्या प्रत्येक व्हिडिओ मध्ये
काय काळजी बाबा बहिणीनं, त्याशिवाय काळजीशिवाय आहे का? उगाच जेवण आहे म्हणजे उगाच खा भाकरी खाते का काळजी नाही त्याशिवाय? सांगा बरं तुम्ही मला.
पण तुम्हीच नीट केले नाही मला.
तो म्हणते काळजी नाही काळजी नाही.
बघ भात गरम केला, खाल्लं पिल्लं, म्हणलं आहे का नाही माझ्या पोटाला थोडं भूक लागली भाऊ बहिणी गोळ्या खाते ना ते ह्याच्या पाय दुखतोय त्याच्या.
की ते जरा लय त्रास होतोय.
आता चोळा आहे म्हणते तर कुठं तरी तुमचं दाजीला माहीत ना चोळा
नाही दवाखाना आहे दवाखाना चोळा
आयुर्वेदिक आहे ना.
हम्म आणि इथं दवाखाना बरं का भाऊ बहीण आपल्या इथं. बघू आता इथं त्याला ते तिकडं नाही हो
भाऊ आता औषध गोळ्या खाऊन तर दही झाली मी काय राह नाही.
राहणार बघ आता बघू आता. तसं तसं कालच होतं डोक्यात माझ्या जायचं, पण काल वेळच होऊन गेला, म्हणजे टाइम होऊन गेला, दवाखाना बंद झाला ना.
पूनम ताईनं दिले शेंगदाणे चटणी आपल्याला बी मला बी करायची बरं का. मी तसली मिरची पावडर आणायची शेंगदाणा भाजून टाकायचं. तुमचं दाजी जेवल्या ते बरं का भाऊ बहिणी, मीच राहिली होती जेवायची.
माझं जेवण झालं का भावा बहिणीनं? दोन दिवस झालं ऊन आहे बघा, लयच ऊन आहे. दोन दिवस झाले तुझी ऊन आहे ना, लयच ऊन आहे. मरणाचं ऊन लागतंय दोन दिवस झाले बाबा,
माणसाला उन्हाळा पटाना आणि पावसाळा पटाना.
लयच ऊन आहे बाबा बहिणी.
आता काल राजू पिंकी गेली बरं का, इथनं गेल्या गेल्या तुम्हाला सांगते घरी काय गेली असते ना, दवाखान्यात गेला होता राजू पिंकीला घेऊन. सातव्या महिन्याची सोनोग्राफी करायची राहिली ना, म्हणजे दवाखान्यानं दवाखान्यात चेक करायला बोलावलेलं होतं. गेला घेऊन गेलं पण त्याला माहित नाही तेव्हा लोकांना किती चितलं ना परमेश्वराच्या साथ असल्यानंतर ना काहीच होऊ शकत नाही, बरोबर आहे.
काल दवाखान्यात आला मला त्याचा फोन आला होता, म्हणजे मीच केला होता. कुठं आहे कुठं नाही बघितलं, म्हणलं मायरोला बोलावं म्हणलं थोडं. काल लेकरू आपल्या घरात गेलं भावा बहिणी रडत होती आणि मला सारखी म्हणते आको मी तुझ्यासाठी रडते की आको मी तुझ्यासाठी रडते की तू कवा यायची.
पण माझ्या रडत होती बरं का,
हम्म सारखे म्हणते आको कवा यायची, मला रडा येते तुझ्यासाठी. तर मी फोन केला तेव्हा राजू मला सांगत होता की म्हणला दवाखान्यात गेलो होतो काल घेऊन, डॉक्टरने सगळं नॉर्मल सांगितलंय, काय सुद्धा नाही प्रवास झाला तरी काय प्रॉब्लेम नाही. मग ते म्हणतात ना पुरुषांसारखं बसल्यावर गाडीवरती लांबच्या प्रवासाला त्रास होतो, पिशूचं तोंडही होतं, बरेच काय प्रकार घडतात. काय नाही नॉर्मल आहे भाऊ बहिणी तुमच्या आशीर्वादाने, परमेश्वराच्या आशीर्वादाने. होय काल मग माहेर गेल्यावर काहीच करमत नव्हतं मला.
करमत नव्हतं काल बाबा बहिणी.
काय केलं, सगळे रॅकवरची भांडी काढली, घासली. आता फरशी धुवायची राहिली आहे, दळण करायचंय.
आता फरशी धुवून घ्यायची महत्वाची, लय घाण झाली अहो,
माती उठते माती.
चिकाट चिकाट झाली अशी. आता म्हणलं कसं परिस्थितीला धुवून टाकावं.
ह्यांना सकाळपासून म्हणते मला गहू काढून द्या, गहू काढून द्या, तिथं आहे त्या डब्यात बसून बसून दळण तर करते, कारण की मला पायानं हलायचे आहे ना भाऊ बहिणींना.
चालतं आता तिथं दळण काढून फरशी धुवून घेतली पाहिजे.
काय झालं काय नाही पायाला कळायला कळायचा मार्ग नाही.
काय चमकाला बिमकाला असेल, चमकाला असेल मग ते कसा चालताना पायरी चढताना काय
तुमच्या दाजीला मदत केली पाहिजे का नाही मला सांगा बरं भाऊ बहिणींना. थोडं
तरी करतोय भावा बहिणी बरं का थोडीफार मदत नाही.
जेव्हा बघा तेव्हा तर बाहेरच आहे.
आता करीत मदत बरं का भावा बहिणी मी.
काल तर पाय हलवायचं नव्हतं मला. संध्याकाळचं सकाळचं झोप म्हणजे संध्याकाळचं झोपलं आणि उठलं ना पाय हलवायला. बऱ्याच भाऊ बहिणी म्हणत दाजी कुठे येतं, दाजी कुठे येतं.
काय घेता कुठे जायचंय भावा बहिणीनो सांगा.
घरात पाय थांबत नाही दाजीचं तुमच्या जास्त.
हो, माझा पाय नुसतं घरात.
फिरते पराठे असते.
उद्या जायचो काम होता मी,
उद्या जायचं ते कामाला, ते आजच सांगते ते.
त्यामुळे मी काय व्हिडिओमध्ये कधी येतो बी जातो बी.
काल मला एका ताईनं माझ्या लेकरांविषयी बोललं. काय म्हणणार तुम्हाला?
आता कोण होते काय काय नाही, कोण होते काय आता काय म्हणते काय
म्हणजे अपशब्द बोललं मला.
बोललं काय वाजता कशासाठी बघा काय अडचण आहे का म्हणा आमच्या बाबतीत काय
नाही, मला मुलं नाही त्याच्यावरनं बोलल्या मला.
म्हणते मग आता स्वामीची हे असतं श्रद्धा असल्या होणारच की आज ना उद्या.
तुम्ही घालवा काम करून पैसे दवाखान्यामध्ये लेकरं होते.
नाही स्वामी टाकायचा भरोसा, स्वामी टाकायचा भरोसा
हम्म सगळं देवा सोडून नुसतं जमत.
नाही नाही स्वामींची कृपा अशी आहे की ती सगळं स्वामीवर सोडायचं.
देव म्हणतो देव म्हणतो माझ्या साथ आहे, तुम्ही बी हातपाय हलवा.
हा ते आपण तर करतोय आता.
आता कशाचं नुसतं खायापुरतं काम करून होय, दवाखान्यात पैसे किती लागतात माहित नाही का तुम्हाला?
लागतात बी आता हाय ते स्वामी आता आले स्वामी आता द्यायचं नाही. आता स्वामी साथ आपल्या त्यामुळे आपण काय टेन्शन आता घ्यायचं नाही.
चांगल्या दवाखान्याची माहिती काढून
सगळं दवाखाना चांगलं आहे आता, कुठल्या दवाखाना बेकार म्हणायचं, सगळं दवाखाना चांगलं आहे.
तुम्हीच बेकार आहे माणसं, तुम्ही पैसा घालवा.
नाही दवाखाना चांगलं आहे इथं. आता कसं आहे आता बघू आता चाललं आता प्रयत्न
नुसतं बोलवच्च नाही.
स्वामीच्या कृपेने होत्या ना का बा
असू द्या, मला मुलांविषयी बोलतात काय भाऊ बहीण आपल्या राग नाही बरं का भाऊ बहिणीनं बोलणारी ते असावी ती. होय,
म्हणजे तर काय
माणसं देवाला नावं ठेवते, आपण तर कोण आहे माणूस.
स्वामीच्या बरोबर आहे.
देवानं जर काय वाईट केलं लाईफमध्ये तर लगेच देवाला कोसायला चालू करतात.
असंच आहे लोकांचं काय काय सांगा
चांगलं केलं तर कधी म्हणणार नाही देवाने केलं म्हणून.
काय काय चांगले ती काय लोक बेकार आहे ती सांगा. समाजामध्ये आहे की काही तरी माणूस आहे कसा आहे चांगला आहे एखादा
आपल्या हाताची सगळे पाचवी बोटं सारखे आहेत का नाही?
नाही ते बारकं मोठं आहेच की, अंतर आहे परत बोटात नाही.
काय जे जे बाबा बघते बघतात ते म्हणतात ते बाबा चांगलं आहे हे. पण बाकीच्यांना काय करणार? काही लोकांना आहेच की असं, काय वाटतं असं अशीच आहे की तशीच आहे की.
वाटणाराचा काही विचार बदलू शकतो का आपण?
नाही ना.
नाहीच ना.
स्वामी स्वामी आहे तर स्वामी आहेतच की आनंदाने स्वामी आहेत आपल्या पाठीशी.
त्याला दळण हे करायचंय अजून भावा बहिणीला लय काम आहे.